बहुप्रतीक्षित असा श्रीराम प्राणप्रतिष्ठा भव्य सोहळा अयोध्येत संपन्न झाला. या भव्य दिव्य सोहळ्याचे साक्षीदार नाशिक येथील नागरिकांना होता आले नाही. तरी नाशिक येथील गंगापूर रोड येथील वीर सावरकर नगर परिसरात भारतीय जनता पक्षाचे मध्य विधानसभा नाशिक प्रमुख अनिल भालेराव पाटील आणि प्राध्यापक डॉक्टर वर्षा अनिल भालेराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा सोमवारी अयोध्येतील राम मंदिरात करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते रामलल्लाची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. हा सोहळा लाईव्ह बघता यावा तसेच या क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी मधुर स्वीट चौक, वीर सावरकर नगर, गंगापूर रोड, नाशिक या ठिकाणी नागरिकांनी गर्दी केली होती. यावेळी परिसरामध्ये प्रत्येक घराघरावर भगवा ध्वज, विद्युत रोषणाई, रांगोळी, दीप प्रज्वलन करून दिवाळी साजरी करण्यात आली. अयोध्या या राम जन्मभूमी मंदिराच्या उद्घाटन सोहळ्यानिमित्ताने यावेळी नागरिकांना महाप्रसादाचे वाटप संपन्न झाले. सामूहिक रामरक्षा, सामूहिक आरती असे विविध कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी भारतीय जनता पक्षाचे मध्य विधानसभा नाशिक प्रमुख अनिल भालेराव पाटील यांनी NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीशी बोलताना अधिक माहिती दिली.
गेल्या शेकडो वर्षापासून ज्या क्षणाची संपूर्ण हिंदुस्थानमधील नागरिक आतुरतेने वाट पाहत होते, तो क्षण आज खऱ्या अर्थानं उगवला आहे. प्रभू श्रीरामाचं आज अयोध्येमध्ये भव्य दिव्य असं मंदिर साकारलं गेलं आहे आणि त्याचा प्राणप्रतिष्ठा सोहळा आज आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या शुभ हस्ते आज दुपारी संपन्न झाला. आज आपल्या या संपूर्ण परिसरामध्ये, गंगापूर रोडच्या संपूर्ण परिसरामध्ये आज आम्ही सकाळी या संपूर्ण कार्यक्रमाचं लाईव्ह प्रदर्शन केलं आणि त्यामध्ये उत्स्फूर्त नागरिकांनी सहभाग घेतला. तसेच या संपूर्ण परिसरामध्ये आज दिवाळी असल्यासारखं सर्व नागरिकांनी घरोघरी घरावर झेंडे उभारले, आपला लाइटिंग लावली, तसेच संपूर्ण रस्त्यावर घरावर लोकांनी रांगोळ्या काढल्या आणि हा क्षण आपल्या क्षणाचा साक्षीदार होण्यासाठी नागरिकांनी आपल्या डोळ्यामध्ये साठवून घेतला. आज या संपूर्ण परिसरातील नागरिक या ठिकाणी जमा झाले आहेत आणि त्यांनी रॅलीचं आयोजन केलेलं आहे. त्यानंतर रामरक्षा पठण, हनुमान स्तोत्र, तसेच संध्याकाळी संपूर्ण परिसरामध्ये दीपोत्सव साजरा केला जाणार आहे, फटाक्यांची आतषबाजी केली जाणार असे असं भरगच्च कार्यक्रमाचं आयोजन आज आमच्या या सावरकर नगर रहिवाशांच्या वतीनं, नरसिंहनगर रहिवाशांच्या वतीनं या गंगापूर रोड परिसरामध्ये करण्यात आलेलं आहे. मी या सर्व क्षणाच्या या संपूर्ण नागरिकांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि भारतवर्षातील सर्व नागरिकांचं आज या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या वतीनं रामलल्लाच्या आगमनाच्या निमित्तानं मनपूर्वक अभिनंदन करतो. जय श्रीराम, जय जय श्रीराम.
बोलो सियावर रामचंद्र की.
यावेळी माजी आमदार डॉक्टर निशिगंधा मोगल, राजाभाऊ मोगल, सुधाकर पुंडेकाका, चव्हाण बाबा, हेमंत देशपांडे, देवेंद्र बापट, गिरीश टकले, धामणे काका, चंद्रभान दराडे, सागर बोंडे, सिद्धेश रायकर, अशोक देडिया, महेश कोठावदे, नरेंद्र शाखाद्वीपी, प्रितेश ब्रह्मेचा, डॉक्टर बाजीराव रकिबे, सावरकर साहेब, मधुकर स्वीटचे मनीष चौधरी, पुखराज चौधरी, नितीन शिरुडे, कोठावदे काका, दीपक चव्हाण, नरेंद्र जाधव, विशाल मुळे, प्रकाश कडलक, संदीप कडलक, नरेंद्र टिळे आदी उपस्थित होते. प्रवीण अहिरे, रुपाली अहिरे, शरद काळे, भारती आहेर, रामेश्वरी कडलक, गौरव गाजरे, संदीप अहिरे, मिनल पटेल, गीतेश कुलकर्णी, साईश भालेराव यांनी कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेतले. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.
के भागा खुल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भागा खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भागा खुल जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी।